ह्या मतपेट्या ज्या ठिकाणी लोकशाही पूर्ण जमा होते, तर तुम्ही त्या तुम्हीच काय राबवताय प्रक्रिया ती, तर तुम्ही ती आम्हाला लोकप्रतिनिधीला कळवलं पाहिजे होतं. तुम्ही ते मतपेट्या टेस्टिंग करताय, तर तुम्ही संबंधित पक्षाला, संबंधित जिल्हाध्यक्षांना, शहर प्रमुखांना आणि त्या संबंधित निवडणुकीच्या उमेदवारांना आपण कळवलं का? तर आम्हाला कुठल्याही प्रकारच्या प्रभागातल्या त्या क्रायटेरियातल्या निवडणुका प्रलंबित आहेत.
पॉलिटिकल, सगळे पॉलिटिकल आहेत ना. या जवळ जरा, या जवळ. हा, तुम्ही एकत्र या सगळे.
नाही साहेब, ती ती लोकशाहीचं यंत्र आहे.
तुम्ही आक्षेप घेतला का? कळवलं का नाही?
नाही, नाही, आता आम्ही बोललोय की.
महाराज म्हणते ते मुद्दा आहे बरं का. महाराज म्हणते ते मुद्दा आहे, ते
नाही, बोलले ना आता महाराज.
नाही, मुद्दा
हा,
कळवायला पाहिजे त्यांनी,
हा,
बरोबर आहे, SOP.
तुम्ही का कळवलं नाही आम्हाला?
बोलले हे.
निवडणूक पक्षांना, पक्षाला कळवलं पाहिजे त्यांनी.
कळवायला पाहिजे.
मी सांगतो तुम्हाला.
पक्षप्रमुख जिल्हा
ते सगळ्याला फोन केले, भाऊ तुम्ही टेस्टिंग करायला लागलात, आता 20 फुटावर स्ट्रॉंग रूम आहे, 20 फुटावर स्ट्रॉंग रूम आहे इकडं, स्ट्रॉंग रूम आहे इकडं, आणि ते टेस्टिंग करा तुमची. मग तुम्ही इथंच का घेतली? दुसरीकडे घेता आली असते ना तुम्हाला. आणि बरं तिथे इथंच तुम्हाला करायची तर तुम्ही लोकांना बोलून घ्या.
ह्या प्रक्रिया फॉलो केली आहे. पॉलिटिकल, सगळे पॉलिटिकल आहेत ना. या जवळ जरा, या जवळ. हा, तुम्ही एकत्र या सगळे.
काय नेमकं आपला आक्षेप होता?
थोडं मार पुढे, थोडं पुढे, बाकीचे मागे थांबा, सगळे येतात.
आपण आता SDMC यांच्याशी संवाद साधलाय, नेमका कुठल्या मुद्द्यावरती आक्षेप आहे आणि काय मागणी केली आपण त्यांच्याकडे?
आता काय झालं, साधारणतः 12:30 वाजल्यापासून सकाळच्या या निवडणूक निर्णय प्रक्रियेच्या अनुषंगानं त्यांनी धाराशिव नगर परिषदच्या ज्या 3 प्रभागाच्या निवडणूक राहिल्या होत्या, असं त्यांचं सांगणं आहे, निवडणूक विभागाचं सांगणं आहे की ज्या 3 प्रभागाच्या त्या त्या क्रायटेरियातल्या निवडणुका निवडणूक न्यायालयीन प्रक्रियेमुळे पेंडिंग आहेत, तर त्याला जे लागणारे आता BOCU machines आहेत, तर त्याचं इन्स्टॉलेशन करण्यासाठी ते FLC करतात. FLC म्हणजे फर्स्ट लेवल चेकिंग ते करायला लागलेले आहेत. आणि मग आता एका तिथून 50 फुटावरती धाराशिव नगर परिषदची निवडणूक झालेली जे नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचे जे वॉर रूम आहे ते त्यांनी 50 फुटाच्या अंतरावरती आहे आणि तिथून 50 फुटावरती तुम्ही टेस्टिंग करायला लागलेले आहेत. मग यापूर्वी देखील लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल, आपण अशा निवडणुकीच्या अनुषंगानं ज्या ज्या वेळेला आपण टेस्टिंग करता तुम्ही संबंधित पक्षाच्या जिल्हाध्यक्षांना आणि शहर प्रमुखाला आपण कळवता. मग आता आपण या पद्धतीची आपण चेकिंग FLC करताय, चेकिंग करताय, मग तुम्ही आताच्या या आमच्या लोकप्रतिनिधींना किंवा आमच्या त्या पक्षाच्या संबंधित जिल्हाध्यक्षांना आपण कळवले का? आपण शहर प्रमुखाला कळवलं का? कुणालाही कुठल्या प्रकारचा पत्रव्यवहार नाही, कुणाला कळवलं नाही आणि आपण त्या ठिकाणी टेस्टिंग करताय. आता 50 फुटावर वॉर रूम आहे आणि 50 फुट तुमची ही स्ट्रॉंग रूम आहे आणि तिथून तुम्ही टेस्टिंग करताय लागलेत, आवाज बाहेर यायला लागलाय, लोकांना काय वाटणार आहे? तर ती बटणं दाबाले असं म्हणजे आवाज वेगळा यायला लागलाय. तर आमचं थोडंसं संशयास्पद वाटलं विषय, म्हणून आता 2 तारखेपासून मतदान झाल्यापासून ते आजपर्यंत व्हिडिओ फुटेज देखील त्यांना मागितलेला आहे. मग अशी व्हिडिओ फुटेज मागितला तर ते स्क्रीन बघायला आम्ही आलो तर लाईट गेली म्हणून सांगितलं. थोडंसं संशयास्पद वाटतंय. तर यांची पूर्ण खातरजमा आम्ही करणार. आज आम्ही कलेक्टर साहेबांना, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला भेटणार आहे, पूर्ण व्हिडिओ फुटेज मागणार आहे आणि त्यात आम्ही काही लोकंसुद्धा आजपासून आम्ही या ठिकाणी आमच्या बसतील, जे या ठिकाणी सगळ्या प्रक्रियेवर लक्ष ठेवतील. थोडं संशयास्पद वाटतंय सगळं, असं एकंदरीत वाटतंय.
ठीक, ओके, चलो. तर तुमची मागणी नेमकी काय आहे?
धाराशिव नगरपालिकेची निवडणूक झालेली आहे. नगराध्यक्षपद आणि नगरसेवकांची निवडणूक झालेली आहे. त्या निवडणुकीच्या सर्व मतपेट्या आयट्या या ठिकाणी स्ट्रॉंग रूममध्ये सील केलेल्या आहेत, परंतु 3 जागेची निवडणूक अद्याप बाकी आहे. त्या निवडणुकीच्या ज्या वोटिंग मशीन आहेत त्याची टेस्टिंग करण्याचं काम आज सकाळी दुपारी 12 वाजल्यापासून या ठिकाणी चालू आहे. परंतु याबाबतची माहिती कुठल्याही पक्षाला दिलेली नाही, कुठल्याही लोकप्रतिनिधीला दिलेली नाही किंवा उमेदवारांना पण कुठली माहिती दिलेली नाही. आज निवडणूक निर्णय अधिकारी ओंकार देशमुख यांना याबाबतीत फोन करून विचारणा करण्यात आली, परंतु त्यांनी पण सांगितलं की याबाबतीत आम्हाला माहिती नाही, तुम्हाला कळवलं असेल, परंतु त्यांनाही याबाबतीत कुठली माहिती नाही. म्हणजे सगळा अनागोंदी कारभार आहे, भोंगळ कारभार चालू आहे आणि 100% प्रत्येकाच्या मनामध्ये संशय येणार आहे की या ठिकाणी काहीतरी काळंबेरं चालू आहे. कारण आपण बघता की इथे या ठिकाणी प्रत्येक पक्षाचे उमेदवार जे निवडणूक लढलेली आहे ते या ठिकाणी व्हिजिट देतात, सील चेक करतात, परंतु या ठिकाणी मशीनचा वोटिंग केलेला आवाज येत आहे. परंतु यामध्ये संशय कल्लोळ येणार साहजिकच आहे. परंतु या बाबतीत निवडणूक निर्णय अधिकारी पूर्णतः डोळेझाक करत आहेत. आमचा त्याच्यावरती आरोप आहे, त्यांनी याबाबतीत स्पष्टता द्यावी. आणि या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. सध्या लाईट गेलेली आहे, त्याची स्क्रीन बंद आहे, परंतु ते म्हणतात ते आमची रेकॉर्डिंग चालू आहे. आम्ही या ठिकाणी ज्या दिवशी या ठिकाणी वोटिंग मशीन सील केल्यात त्या दिवसापर्यंत पासून ते आजपर्यंतच्या किंवा निवडणूक मतदान होईपर्यंतच्या पूर्ण CCTV फुटेजची आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे.